महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे सुपुत्र, या भारत मातेचे सुपुत्र कैलासवासी मुरली नाईक व कैलासवासी सचिन वनंजे यांना श्रद्धांजली अर्पण करायला आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. सर्वप्रथम कैलासवासी शहीद मुरली नाईक व कैलासवासी शहीद सचिन वनंजे यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली या ठिकाणी अर्पण करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की पहलगाम या ठिकाणी एक मोठा अतिरेकी हल्ला झाला आणि स्वाभाविक ऍक्शनला रिएक्शन देणं अत्यंत गरजेचं होतं, कारण की हा आपला नवा भारत आहे आणि या नव्या भारतामध्ये 2014 पूर्वी जे चालायचं ते 2014 नंतर चालणार नाही. हा मेसेज फक्त पाकिस्तानलाच नव्हे तर संपूर्ण जगाला देणं अत्यंत गरजेचं होतं. 2014 नंतर आपल्या डिफेन्स सिस्टीमवरती, आपल्या संरक्षण खात्यावरती एक फार मोठ्या प्रमाणामध्ये एक क्रांतिकारी बदल झाले आणि त्या क्रांतिकारी बदलांमध्ये आपलं संरक्षण दल, जे आपल्या तिन्ही आर्मी आहेत, त्या सक्षम करण्यासाठी, त्या अत्यंत प्रबळ करण्यासाठी एक मिशन हातात घेण्यात आलं आणि ते मिशन आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान श्रीयुत नरेंद्रजी मोदी आणि आपले गृहमंत्री श्रीयुत अमितजी शहा यांनी अत्यंत बारकाईने राबवलं. त्यांनी 2014 पासून 2025 पर्यंत आपल्या डिफेन्सवरती जे काही काम केलं, त्या कामाचं स्वरूप आपल्याला आता या युद्धामध्ये पाहायला मिळतंय. या युद्धाने एक रौद्ररूप धारण केलं आणि त्या रौद्ररूपामध्ये कुत्र्याची शेपूट जी वाकडी असते तशी वाकडी शेपूट असलेला पाकिस्तान त्या ठिकाणी नेस्तनाबूत झालेला असं म्हणायला काही हरकत नाहीये. आज त्याला शस्त्रबंदी करावी लागली, कारण त्याला कळलं की 4 दिवसामध्ये आमचा टिकाव लागलेला नाहीये, आणखी पुढे काय टिकाव लागणार. पहलगाम या ठिकाणी जेव्हा पर्यटकांवरती हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये धर्म विचारून, त्यांच्या पॅन्ट काढून, त्यांना कलमा वाचतोय येतोय की नाही येतोय हे पाहून त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला आणि एक निष्पाप नागरिक जेव्हा जातो, ज्याला कल्पना नसते की आपल्या मुलासमोर, आपल्या बायकोसमोर अशा पद्धतीने हल्ला होणार आहे आणि अशा पद्धतीने माझा जीव जाणार आहे, याची सुतराम सुद्धा त्याला कल्पना नसते. त्या कुटुंबांवरती मित्रांनो काय वेळ आली असेल.
हे आपण आता या ठिकाणी विचार सुद्धा करू शकत नाहीये. परंतु 2014 पूर्वी सुद्धा असे अनेक हल्ले, अनेक बॉम्बस्फोट आपल्या या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये झाले. ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट झाले, 26/11चा हल्ला झाला, अनेक ठिकाणी असे दहशतवादी हल्ले झाले. पण आपल्या सर्वांना एक या ठिकाणी अभिमानाने सांगावंसं वाटतं की त्या हल्ल्याची ऍक्शनची जी रिॲक्शन आहे ती कधी युद्धमय झालेली नव्हती. त्याचं श्रेय, त्याचं क्रेडिट आपल्याला या सरकारला द्यावंच लागेल. कारण या अतिरेकी हल्ल्यानंतर जर तुम्ही पुन्हा असा अतिरेकी हल्ला करण्याची डेअरिंग केली तर तुम्हाला युद्धानेच आम्ही उत्तर देऊ, हा मेसेज आपण पाकिस्तानला आणि संपूर्ण जगाला या ठिकाणी दिलेला आहे. हे आपण या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. मित्रांनो, मी मगापासून म्हणतो की हा नवा भारत आहे. या नव्या भारतामध्ये निष्पाप लोकांचे जीव, निष्पाप लोकांचे बळी आता जाणार नाहीये, कारण की एक भक्कम सरकार केंद्रामध्ये बसलेलं आहे आणि या सरकारची जी रणनीती आहे ती अत्यंत स्पष्ट आहे की एक एक नागरिक आमच्यासाठी महत्वाचा आहे, एक एक निष्पाप जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे आणि या निष्पाप जीवाला वाचवण्याचं, त्यांचं संरक्षण करण्याचं संपूर्ण कर्तव्य आम्ही शेवटपर्यंत बजावणार. या कर्तव्याने त्यांनी ही शपथ घेतलेली आहे. यापूर्वी पण अनेक पंतप्रधानांनी शपथ घेतल्या, पण त्यांनी त्यांच्या शपथ कधी पूर्णपणे पाळली नाही. पण आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जी शपथ घेतली ती शपथ आणि त्या शपथीप्रमाणे त्यांचं कार्य सुरू आहे. आपले दोन जवान सचिन वनंजे आणि मुरली नाईक यांचा जो जीव गेलेला आहे, ते शहीद झालेले आहेत. त्यांचा हा मृत्यू आपल्याला वाया जाऊ द्यायचा नाहीये. एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की जरी आपल्याला त्या बॉर्डरवरती लढता नाही आलं तरी त्या बॉर्डरवरती लढणाऱ्या सैनिकांचं मनोबल वाढेल अशी कृती आपल्याकडे झाली पाहिजे. आणि ती कृती करत असताना सुहासजी, मी तुम्हाला सांगेन की आज संपूर्ण देश एका सिरियस मोडमध्ये आहे, गंभीर स्वरूपामध्ये प्रत्येकाची भावना आहे, पण त्या